मंगळग्रह सेवा संस्था ही फक्त एक धर्मकार्य करणारी संस्था नाही आहे. या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी, शेतकरी, पर्यावरण, अंधश्रद्धा निर्मूलन आणि आरोग्य या संदर्भामध्ये खूप मोठं कार्य सातत्याने सुरू आहे. आपण ते पाहत आहात. आजचा हा उपक्रम हा आमच्या निरंतर कार्याचाच एक भाग आहे. त्याच्यासाठी मानवता हॉस्पिटलने आम्हाला जे बहुमोल सहकार्य केलं आहे त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानण्यापेक्षा आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो. आपण सर्वांनी त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या ज्ञानाचा आवर्जून लाभ घ्यावा ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
आज आपण जिथे जमलो आहोत ते HCG मानवता कॅन्सर सेंटर आणि मंगळग्रह संस्थान सेवा संस्था अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमानाने जो काही आज आपण तपासणी शिबिर ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये महिला व पुरुष दोघांनीही जेवढं सहकार्य तुम्हाला करता येईल, आमच्या वतीने आम्ही पूर्णपणे तपासणी करणार. पण काहीही कुठलाही आजार असेल, काही त्रास असेल तर कुठलीही शंका न बाळगता जर आम्हाला सांगितली तर आम्हाला ते तपासायला सोपं जाईल आणि कुठलाही आजार हा लवकर निदान झाल्यास बरा होतो. तर ही गोष्ट लक्षात ठेवून तर ज्या प्रकारे तुम्ही आम्हाला सहकार्य कराल तर त्यासाठी तितक्या लवकर तुम्हाला ट्रीटमेंट वगैरे काही त्रास असेल तर ते आम्हाला सांगता येईल किंवा त्याच्यासाठी योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला करता येईल.
आज जो आपण HCG मानवता कॅन्सर सेंटर आणि मंगळग्रह मंदिर संस्थान तर याचा जो कॅन्सर स्क्रीनिंग camp आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याचा मुख्य उद्देश आहे महिला आणि पुरुष यांचं आरोग्य. या ठिकाणी पुरुषांचं मुखाची तपासणी होणार आहे. जे कोणी गुटखा खात असतील किंवा निर्व्यसनी लोक असतील, आपल्याला कळत नाही की आपल्याला कुणाची दाढ दुखत असते किंवा इतर आजार होत असतात, तर त्या